सगळं झालं.
एक डबा टाकलाय का पूर्ण त्यात?
सुरुवातीपासून मला पायातला वेळच नाही मिळून गेला आज.
गुळाचं प्रमाण सवायना दीडीना.
हा का?
दीडीना टाकला ना थोडी खातो माणूस. कर बाजूला तू आता, तू बाजूला.
आला का ना ठेचून गुळ?
गुळ बारीक करतोय म्हणून.
हा. नमस्कार मित्रांनो, मी sakha आणि पुन्हा एकदा तुमच्यासाठी घेऊन आलो एक नवीन blog. आणि मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप जबरदस्त असणार आहे, कारण की आज खरं तर मित्रांनो आपला काल आहे, यात्रेचा दिवस आहे आणि काल्याला मित्रांनो आपल्याकडे जेवण वगैरे बनवलं जाते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण खरं तर रात्री सकाळी 3 वाजता lapsi बनवलं, 3 ते 4 वाजता, म्हणजे तिला बनवायला एक 6 वाजले आपल्याला. पूर्ण रात्री जेवण आपण बनवले सकाळी 1 वाजेपासून तर सकाळी 9 वाजेपर्यंत जेवणच बनवत होतो. तर मित्रांनो आज आपल्या गावाकडे काल्याला lapsi स्वीटमध्ये ठेवले आणि डाळ भात पण आहे. तर मित्रांनो आज lapsi आपल्याकडे गावाला कशी बनवली जाते आज या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. खूपच जबरदस्त पद्धतीने मित्रांनो गावाकडे बनवली जाते lapsi, तर तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. आणि खूप जास्त क्वांटिटीमध्ये मित्रांनो ही lapsi बनवली, त्यामुळे आजचा व्हिडिओ खूप जबरदस्त होणार आहे. त्यामुळे व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि व्हिडिओ पूर्ण बघा.
दोघं जण धरा.
<laughs> धरा धरा.
झालंय काय मग सगळं उभं राहिलं तिकडे.
lapsi पहिल्यांदाच बनवतात ना.
हे उरका लवकर, मला बघायचंय, मी त्याच्यासाठी एवढा टाइम थांबलोय.
बघा नाही दादा, बघितल्यापेक्षा ना.
नाही नाही, लय वेळात नाही, काय झालं, सगळं झालं.
एक डबा टाकलाय का पूर्ण त्यात?
सुरुवातीपासून मला पायातला वेळच नाही मिळून गेला आज. ते पहिलं काय टाकलंय ते?
तेल आहे ते, तेल म्हणजे डायरेक्ट ते सुजी ना, सुजी रवा.
क्या बात.
क्या बात है.
नाही, नाही, कधी lapsi काय टाकलं एवढं तरी माहिती.
माहीत पाहिजे lapsi कशी बनवतात, आहे की नाही?
काय आहो सगळ्यांना माहिती.
हा.
तू अपलोड कर बरं का.
आडून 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 हांडे दादा.
मला पण घे व्हिडिओ मध्ये.
तिकडे जरा हलव.
धरा धरा हलवा धरा.
रवा हलवा मास्तर मामा.
धरा.
धरा धरा.
धरा, YouTube ला पाठव म्हणून आचार्य.
हा हो का?
आता उजाडा का पाटण.
आचार्य तयार झाला पाहिजे ना बाई.
असा आचार्य असतो काय?
हा.
या, तुमचं नाव काय?
हे फक्त व्हिडिओ काढा पुढचा आचार्य.
गोविंद कोळप.
गोविंद कोळप.
पोखरीचे.
पोखरीचे.
बेंडरवाडीला राहतात.
हा.
पोखरीतच.
बरं, पोखरीला गोविंदवाडी लिहून. गोविंदवाडीला आहेत का मग?
बागेत.
बाजार नाही राहते का तिकडे खाली?
हा, खाली.
काही दिवस त्यांनी भीमाशंकरला हॉटेलमध्ये काम केले, त्यांचे हॉटेल होते असं.
हा का?
बरंच काय काय तू लिहू.
हॉटेल हा ना.
हॉटेल आहे ना, आणि हॉटेल अजून आहे, प्रसिद्ध हॉटेल आहे ते.
होय. मग स्वतःच बनवायचे ना सगळं जेवण बिवण स्वतःच बनवायचे सगळं.
त्यांचं आता आहे ना हे लॉजिंग आहे, लॉजिंग.
लॉजिंग केलंय का आता?
पहिले काहीच नव्हतं जरा.
हा ना, मग कसं काय शिकलं?
त्यावेळेला आपल्याकडे 50 आणि 60 रुपये रोज होता ना, त्यावेळेला तर आचार्य अण्णा यायचो आम्ही 600 रुपये रोज द्यायचो.
आचार्याला?
आचार्याला.
अरे बाप.
मागून सगळे असे लय आचार्य आले, मग पाहून पाहून आपण शिकलो.
हा ना.
नाही तर मी हॉटेलमध्ये ना फक्त झाडू मारायची आणि भांडी धुवायची.
हा का?
हा, भांडी धुवायची आणि झाडू मारायची, याच्या पलीकडं काही येत नव्हतं.
हा का?
त्यांचा बघून बघून शिकला ना.
पण आता सगळं स्वयंपाक येतो ना?
फार काही नाही सांगा तुम्ही, बुंदी लाडू फक्त, म्हैसूर पाक नाही येत.
हा ना.
हा, नाही तर मग सगळं.
lapsi, आज काय lapsi, डाळ, डाळ भात.
ते सगळंच येते.
आमटी भात.
आमटी भात.
आमटी, आमटी भात, आमटी सार बनवायचा सार.
हा ना.
आता ही भाजून घेतली ना आता ही तेलामध्ये भाजून घेतली.
भाजून तेलामध्ये भाजून घेतली. हा, मग याच्यामध्ये नंतर पाणी टाकायचं.
पाणी टाकायचं, काजू टाकायचे, मनुकं टाकायची.
हा ना.
शिजत आलं का परत इलची पावडर टाकायची.
म्हणजे नंतर
परत अजूनही त्याच्यात खोबरा ते चकल्या टाकतात.
हा ना.
लय प्रकार.
आणि मग नंतर गुळ.
हा.
शेवटी गुळ टाकायचा ना?
गुळ टाकायचा आणि नंतर मग हे टाकायचे.
तरी पण किती वेळ जातो याला बनायला?
याला बनायला 1-1.5 तास लागतो एक गाण्याला कंप्लीट.
एक गाण्याला म्हणजे एक कढई भर ना एवढं? 30 किलोला.
30 किलोला नाही, 5-2 किलो म्हणला ना.
तरी पण तेवढाच वेळ जातो.
तेवढा टाइम लागणार, 1.5 तास.
1.5 तास ना. बरोबर, थोडं शिजायला.
30 किलो असं ना तर 300 किलो.
हा, भाताला किती टाइम लागतो?
आणि गुळाचं प्रमाण कसं असतं त्यात?
गुळाचं प्रमाण सवायना दीडीना.
हा का?
दीडीना टाकला ना थोडी खातो माणूस.
हा, हा,
गोड होते ना, टेस्ट लागते. आणि कमी गुळ झाला का ती तुरट तुरट लागते.
मग आपण चांगलं टाकलं ना 3 4 5 हा ना.
हो, दीडीनाच गुळ टाकलाय आपण.
नाही, जास्त गोड झाली का?
म्हणजे 30 किलोला आपण किती 5 हे टाकलं ना, 5 स्टेप
30 किलोला आपण बहुतेक 50 किलो
50 किलो झालं ते.
50 किलो.
हा.
50 55.
साडेपाच अजून 5.
50 किलो जवळजवळ.
40, 45, 50. हा.
50 धरायचं बरं का?
नाही हो.
हा?
10 मिनिटं नाही चालतं.
नाही, अजून पाणी टाके तोवर कलता नाही तुम्हाला.
देवतच पाणी घे.
भाजून निघाला पाहिजे चांगलं.
गाळ होईल.
असं नाही चालायचं ना.
आपल्या करता लागत.
हंड्याला जोडीदार घेऊन उपयोग नाही का?
ते नाही ना चालायचं.
सांग रे तू काहीतरी.
ते सगळं बास.
आचार्य तुझ्या ओळखीचं आहे.
झाला का ना ठेचून गुळ?
गुळ बारीक करतोय पण.
हा, फुल टू तयारी हा.
चालेल म्हणून त्यानिमित्त या महाप्रसादाचं हे चाललेलं आहे.
हा, lapsi बनवायचा कार्यक्रम, बाहेर lapsi बनवायचं चाललंय. आणि गुळ फोडायचं बघ, गुळ लागणार आहे आपल्याला नंतर. एवढं सगळं ना. इकडं काय चालू आहे?
लसूण सोलायचं काम.
लसूण सोलायचं काम चालू आहे. ते कोथिंबीर पण मिक्सरमध्ये बारीक करायची का? काय मग?
लसूण तर करायचं म्हणतोय बा.
कांदा झालाय बारीक करून. कांदा हा. पेस्ट केली याची कांद्याची. मग ते पूर्ण लसूणची करायला लागेल. हा, मिक्सर चालू आहे. हा, केले कांद्याची
थोडी पेस्ट कर लसणाची.
हा, करतो ना. आता काकड्याला उठतील ना महाराज.
काजू टाका बरं का, काजू टाका.
काजू टाका लागतील का?
सगळं टाकायचं.
म्हणू का?
हा, घ्या बाटल्या, बाटल्या पाण्याच्या घ्या, दोन बाटल्या घ्या त्याला.
काजू टाकला ना?
हो, अहो आचारी नाही लागत, आचारी काय करणार पाणी पाणी टाकायला म्हणू का? थांबा, पाणी टाकायला का? हो, अजून एक बाटली घ्या ना. अहो, काय त्याला अर्थ आहे.
इकडनं घ्या, इकडनं घ्या.
बाळा, अंगावर पाणी उडत बरं का त्याला. कर बाजूला तू आता, तू बाजूला. अरे होता दोघं जण पाणी गपागप. आता जाळ किती करा बरं का, होता पाणी. काय त्याला अर्थ आहे?
अरे जाळ निघाला वरती.
वता, वता. अरे वता.
वरती राग उडायला लागली.
वता. हो हो.
बघून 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 थोडा.
वता अजून दोन एक बाटल्या. अशी झाली पाहिजे खणाखण उकळी आली
हा, आता उकळी कशी आली जबरदस्त.
पाहिजे. उकळी उकळी उकळी, पाणी टाका एक बाटली, चला. आणि करा बरं जाळ उकळी येऊ द्या, करा दणादण.
ते काकूळ झालेले हे पकड.
मनुका नीट सगळं टाकायचे ना ते.
हलवा सर.
बारीक केलेला गूळ.
दमा दमा टाका बरं का, म्हणजे टाका, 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 टाका. अजून एखादी बादली टाका.
टाका तेवढी बादली.
टाका अजून एखादी बादली. सोयर.
एवढा नका टाकू एकदम आता.
थांबा बरं का जरा. थोडा टाका, थोडा टाका त्याच्यातला.
एवढा नका टाकू एकदम.
टाका थोडा.
एवढाच आहे काय?
नाही करायचं आता, अजून 2-4, 2 तास.
ना ना, एक मिनिट हा.
पाणी टाकायचे काय?
पाणी नाही टाकायचं.
इकडे या टोपात पाणी.
याच्यात ना आता हे गुळाचंच पाणी होईल ना. ते पूर्ण पाणी आटून देऊन ते गुळाचंच पाणी होणार.
थांबा, तो राहू द्या.
थांबा 2 मिनिटं.
थांब रे, या टोपावर राहील.
आता दादा.
काय?
एवढंच गुळ राहिले ना?
हा, लागल का याला एवढा?
हा, लागणार.
हा ना.
म्हातारे जिवंत आहे का अजून? नाही नाही बाबा, सप्त्याला आले म्हणजे जिवंत आहे, बरी आले असू दे जिवंत.
तळलाय बघा मित्रांनो, बघायला भेटतो बघा, पूर्ण गुळ वितळलाय आणि काकडा पण चालू झालाय. सकाळची आता 4:30 वाजले, 4:30 वाजता सगळे कार्यक्रम चालू आहे lapsi बनवायचा.
हला हला सोयर.
थंड झाली का नंतर मग सुट्टी बनत असेल ना? थंड झाल्यावर सुट्टी बनते ना? हा ना, खळखळीत बनते का? गरम आहे त्यामुळे तसं वाटतंय ना. हा.
जेवढी कोरडी होईल ना तेवढी उमल तेवढी चांगली.
हा. हा ना. आणि बघा, lapsi झाली रेडी आपली आणि इकडे घेऊन येते आणि ट्रेमध्ये काढून ठेवते बघा. थंड झाल्यावर पूर्ण सुट्टी सुट्टी होणार ही lapsi. तर फायनली गाईज, काल्याचं जेवण आपलं झालेलं आहे. आणि हे बघा, इकडं आमटी वगैरे सार वगैरे बनवून झालं आहे. भाताच्या डेंगी वळायचं काम चालू आहे आणि lapsi पण आपली रेडी झाली. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण या ठिकाणी स्टॉप करूया. घरी जाऊन आपल्याला आवरायचं पण आहे, परत यायचं वरती. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या व्हिडिओला भरपूर शेअर करा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळेजण काळजी घ्या. Thank you so much.